भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग साधना करता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज कावळे यांच्या निवासस्थानी नववे हवन कार्य संपन्न झालेले आहे आणि त्या हवन कार्यानिमित्त ही चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे प्रणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या आपल्या लाडक्या आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष नागपूर परिसरातील मार्गदर्शक लांजेवार भाऊ उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच यांना माझा नमस्कार. तसेच इथं बसलेले सर्व सेवक सेविका बाल गोपाल यांना माझा नमस्कार. वेळ तर भरपूर झाला आहे, मार्गदर्शनही भरपूर झालेलं आहे, तरी पण माझ्या अल्पबुद्धीने मला जे काही सांगायचं आहे ते मी सांगणार. आपला मानव धर्म आहे. मानव धर्म कसा आहे? वैचारिक क्रांतीचा आहे. बाबांनी एका परमेश्वराची प्राप्ती करून या पृथ्वी तलावरती दैवी शक्ती प्राप्त केली आणि मानव धर्म निर्माण केला. मानव धर्म कशासाठी? मानवाने मानवाला माणुसकीची वागणूक दिली आणि त्या मानव धर्मामध्ये बाबांनी तत्व शब्द नियमाची जोड दिली आहे. हे तत्व शब्द नियम का का बरं दिले आपल्याला? तत्व शब्द नियम नाही दिले असते तर आपल्याला भगवत प्राप्ती झाली नसती का? नाही झाली असती. तत्व शब्द नियमाच्या आधारावर बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केली आहे. आणि बाबांनी सांगितलं प्रपंच साधतो परमार्थ करे. का बरं बाबांनी असं आपल्याला सांगितलं? तर भगवंत प्राप्तीचा पायाच मुळातच कुटुंबात रवला बाबांनी. तर आपलं कुटुंब कसं असायला पाहिजे? आता दहा लोकांचं जर कुटुंब असेल तर दहा विचार वेगवेगळे असतात. मुलांचे, सुनांचे, मुलींचे, आई वडिलांचे विचार वेगवेगळे असतात. पण या मार्गात येताना आपल्याला एकच विचार करावा लागतो, सगळ्या कुटुंबाची एकता करावी लागते आणि आपल्याला सत्य मर्यादा प्रेमाने वागावं लागतं.
बाबांनी आपल्याला सत्यमर्यादा प्रेमाची भीक मागितली आहे. कोणासाठी मागितली आहे? आपल्या कुटुंबासाठी मागितली आहे, म्हणजे तुम्हा आम्हासाठी मागितली आहे. जर आपण आपल्या कुटुंबामध्ये सत्यमर्यादा प्रेमाची जर वागणूक ठेवत असू तर आपल्या कुटुंबामध्ये तो भगवंत विराजमान असतो आणि आपल्या शब्दावर तो कार्य करत असतो. म्हणून बाबांनी सत्यमर्यादा प्रेमाची भीक मागितली. या मानव धर्मामध्ये आता एक तुम्हाला बाबांच्या आदेशाची घटना सांगतो, कारण काय बरेचसे लोक आपण पाहतो बाबा मंडळाचा आदेश राहते. मंडळाचा आदेश म्हणजे आपण बाबांचा आदेश मानतो, मानतो ना बाबाचा आदेश. मग बाबाचा आदेश का मानत नाही? कारण लोक स्वार्थी असतात, स्वार्थ त्यांना साधायचा असतो आणि बाबाच्या आदेशामध्ये स्वार्थ चालत नाही. म्हणून तुम्हाला एक घटना सांगतो बाबाच्या काळातली. ज्यावेळेस बाबांचा दौरा चिमूरला झाला होता आणि बाबा चिमूरवरून चंद्रपूरला येणार होते. आमच्या अंगणामध्येच बाबांचा कार्यक्रम होता चंद्रपूरला. तर बाबांनी चिमूरवरून निघताना सांगितलं होतं, आदेश सोडला होता सर्व सेवकांना. काय आदेश सोडला होता की बाबाच्या गाडीच्या समोर कोणी सेवकांनी जाऊ नये. बाबांनी बजावून सांगितलं होतं, आदेश सोडला होता की बाबाच्या गाडीच्या समोर कोणी जाऊ नये. परंतु आपल्या सेवकामध्ये कसं हौसे गवसे नवसे सगळेच असतात. का होते रे आपण बाबाच्या गाडीच्या समोर गेलो का? अंधाराचा फायदा घेऊन दोन सेवक गेले, गाडी टू व्हीलरला दोन सेवक गेले. आणि झालं काय, वरोऱ्याच्या जवळ जाताना त्यांचा ऍक्सिडेंट झाला. आणि इकडे काय झालं, बाबाच्या गाडीचा पट्टा तुटला. पहा, म्हणजे आदेशाचा पालन न केल्यामुळं सेवक लोकांनी एक तर तिकडे त्या सेवकाचा ऍक्सिडेंट झाला आणि इकडे बाबाला झटका बसला. म्हणजे बाबाला कळून चुकलं की कोणी ना कोणी या आदेशाचा पालन केलेला नाही. मग बाबाची गाडी मधातच थांबली. आम्ही सगळे होतो ते त्यावेळेस. कोणी चिमूरच्या दौऱ्यावर आता जुने सेवक आहेत त्यांना माहीत असेल बहुतेक, माहीत आहे राव सरांना माहीत आहे. तर मग बाबांनी काय केलं, आपला हा दुपट्टा राहतो गळ्यातला, त्याला पिळी बांधली आणि त्या जिल्हा आणि त्या याला बांधलं आणि हळूहळू गाडी वरोऱ्यापर्यंत आणली. वरोऱ्यापर्यंत आल्यानंतर तिथं पट्टा बदलवण्यात आला. पट्टा बदलल्यानंतर बाबा चंद्रपूरला आले. चंद्रपूरला दहा साडेदहा वाजले होते.
तिथे आल्यानंतर आमच्या घरच्या अंगणातच कार्यक्रम होता. त्यावेळेस जास्त सेवक नव्हते, पाच पन्नास सेवक होते आणि बाबांचंच फक्त मार्गदर्शन झालं. ते मार्गदर्शन करत असताना हे दोन सेवक आले आपल्या गाडीने, एकाचा हात तुटलेला असं बँडेज बांधून, आणि बाबांनी त्यांना तिथंच म्हटलं तुम्ही तिथंच थांबा, तुम्ही आता त्याचं नाव सांगूनच देतो आता तुम्हाला, आपले उमरेडचे धनराजजी निनावे, भोजराजचे भाऊ मोठे भाऊ, आता ते नाहीये, हा भोजराजचे निनावेचे मोठे भाऊ आता ते नाही आहेत, म्हणून हो, त्यांचा हात तुटला होता.
भोजराजी निनावे,
बाबा दुरूनच काय म्हणतात, काय धनराज कसं काय आहे, तुम्हाला सांगून सवरून अक्कल नाही आली, तुम्हाला शिकवलं पण तुम्ही शिकले नाही, म्हणून तुम्ही बाबाचा आदेश तोडला, म्हणून ही गत झाली आहे ना. तरी पण आजकालचे मार्गदर्शक सेवक बाबाचा आदेश तोडतात आणि काय म्हणतात, मंडळ माझं काय बघून घेते असे कालर टाईट करून. अरे वा रे वा, आपण शिकलो पण सवरलो नाही, अरे याला काही अर्थ आहे का? अरे या मार्गात तर आपला अहंकार मारावा लागतोय. तर भाऊने आताच सांगितलं, अहंकार मारावा लागतो. अहंकार मारल्याशिवाय तुम्हाला भगवंत प्राप्तच होत नाही आणि तुमच्या शब्दावर तो भगवंत उभा राहत नाही. कारण का की या मार्गात असताना आपल्या कर्माला भ्यावं लागते, वाईट कर्माला भ्यावं लागते. तुम्ही सत्य कर्म करा, चांगल्या रीतीने करा, तुम्हाला चांगलाच फळ मिळेल, आणि वाईट कर्म केले तर वाईटच फळ मिळेल. आता या मार्गात एका भाऊने सांगितलं राग आणणं हे जमत नाही, बरोबर आहे. मानवा मानवाची ज्यावेळेस उत्पत्ती होते त्यावेळेस हा राग त्याच्या पाचवीलाच पूजलेला असतो. लहानपणापासून त्याचा राग त्याला येतो आणि बाबांनी तर राग बंद करायला सांगितले आहे, पण राग आला तरी आपल्याला तो सौम्य स्वरूपात त्याला हे करायचं आहे. नाही तर काय असते, एखाद्याने आपल्या घरात चूक केली, बाईने करू माणसाने केलो की कोणाला न कोणाला राग येते आणि आपली जीभ टाळूला लावते. मग मग जीभ वळवळली की मग आपल्या मनात जे आलं ते बघून देतो आपण, आणि मग आपण चूक करून बसतो ना. आपल्या घरी दुःख आलं म्हणजे माझं काय चुकलं रे बाबा म्हणतो आपण, कारण नियमालाच पाळत नाही ना आपण. कारण काय, आपण नियमाला पाळत नाही म्हणून आपल्या घरी दुःख येते येते ना. म्हणून कुटुंबामध्ये वावरत असताना बाबांनी सांगितलं आहे सत्य मर्यादा प्रेमाची भीक बाबांनी याच्यासाठी मागितली आहे की बाबा तुमचं कुटुंब जर सुख समाधान झालं तर बाबाची आत्मा शांत राहील, म्हणजे बाबांना आत्मसुख मिळेल.
आता तुम्हाला माझं माझ्या घरातलं एक उदाहरण सांगतो. आम्ही मूलला राहत होतो. आता मूलला राहत असताना चंद्रपूरच्या लोकांना माहीत असेल हा बहुतेक उदाहरण मी बऱ्याच वेळा म्हटलं सांगितलं आहे. तर एक दिवस काय झालं, माझी पत्नी दुपारच्या वेळेस आराम करत होती आपल्या बेडरूममध्ये. बेडरूममध्ये आराम करत असताना ज्यावेळेस ती उठली आराम करून आणि आपले चादरी वगैरे झाडायला लागली, तर तिनं उशी उचलला. आता उशी उचलल्यानंतर तिच्या उशीखाली एवढा मोठा साप असा गुंडाळी मारून बसला. पहा, लक्षात ठेवा मी काय सांगतो, एवढा मोठा साप असा अंगठ्यापेक्षा ठोकळ, तो गुंडाळी मारून होता, पण त्याची हालचाल होत होती का? नाही. कारण काय, जिथं दैवी शक्ती असते, जिथं ज्या घरात दैवी शक्ती विराजमान असते त्या घरात कोणतीही विषारी प्राणी असो की विशुद्ध प्रकरण असो, तिथं त्या घरात काही चालत नाही. म्हणून म्हणतो, बाहेरची बाधा सुद्धा तुमच्या घरात येऊ शकत नाही. जर बाहेरची बाधा घरात आली तर राहू शकत नाही, किंवा विषारी जरी प्राणी आला तरी राहू शकत नाही. माझ्या पत्नीचं ध्येय मजबूत होतं, तिचं ध्येय मजबूत होतं, ती घाबरली नाही. उशीखाली साप आहे म्हणून घाबरली नाही. तिने एका माणसाला बोलवलं, मला फोन केला. मी म्हटलं घाबरू नको, घरासमोरच्या शेजारच्या माणसाला बोलव, त्याला बाहेर काढ, तो काही करणार नाही किंवा तो कुठं लपणार नाही की जाणार नाही. एका माणसाला बोलवलं, अरे बाबा नाही, हा सापाला मार. त्या सापाला खाली घेतलं पलंगावरून, खाली घेतल्या सुद्धा तो जाऊ शकला नाही, त्याला कुठंच मारलं आणि बाहेर. तर माझा या अनुभव सांगायचा पाठीमागचा उद्देश असा आहे की या मार्गात ध्येय जर मजबूत असला तर तुम्हाला बाहेरची बाधाच काय, विषारी प्राणी का चावला तरी त्याचं विष चढू शकत नाही. एवढा या मार्गामध्ये शक्ती आहे. काय तो भगवान आहे, तो डॉक्टर आहे आपला, तो डॉक्टर आहे. आता तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. माझ्याकडे एक लखनपूरचा सेवक आला होता. त्या सेवकाच्या पत्नीला इथं गाठ होती, ते बाई रडत होती आणि खूप दुखते म्हणून म्हणत होती. इथं लखनपूरचे सेवक आलेले आहे, कोणाचे कोणाचे तर तो आला आला म्हणता, काकाजी मला तुमच्याकडून मार्ग घ्यायचा आहे. हो बाबा, पण कशासाठी? ते इथं ह्या थनावरचं गाठ ती कशाची आहे माहित नाही, पण खूप दुखते, तुमच्याकडून कार्य घेतल्यानंतर मी डॉक्टर उपचार करतो. मी म्हटलं सध्या थांबून जा, मी सांगतो तेव्हा तू डॉक्टरकडे जा, सध्या जाऊ नको. त्याला या मार्गाची रूपरेषा सगळी सांगितली आणि त्याला तीन दिवसाचे कार्य दिले.
आता त्या तीन दिवसाच्या कार्यामध्ये ती कशाची गाठ होती माहित नाही, पण तीन दिवसाच्या कार्यामध्ये तिचं दुखणं दूर झालं आणि ती गाठ पूर्णतः विसरली. म्हणजे डॉक्टर कोण आहे आपल्याकडे? आपला डॉक्टर तो एकच आहे, भगवान बाबा हनुमानजी. त्याच्यावर जर विश्वास ठेवून जर आपण आपले कार्य केले तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा काटा गळत नाही. हे या मार्गात सिद्ध केलं आहे बाबांनी. आणि मग आपण काय करत आहोत? आपण अंतरात जाऊन आपल्याच पायावर धोंडा टाकून घेत आहोत आणि आपलंच नुकसान करत आहोत, करत आहोत ना. आता इथं जेवढे व्यक्ती बसले आहे, जेवढे परिवार बसलेला आहे, तेवढ्या परिवाराचा अनुभव आहे. तुम्ही भगवान पाहिलाय का? भगवान पाहिलाय का? नाही पाहिला? अरे आम्ही पाहिला ना बाबा. अरे आमच्या अनुभवातून आम्ही भगवान पाहिला. भगवान असा दिसत नाही, तो निर्गुण आहे, निराकार आहे. तो असा दिसतो का? नाही दिसत. तो आपल्या अनुभवातून आपल्याला पाहावं लागते, आपल्या मनातून त्याला पाहावं लागते, आपल्या विश्वासाने त्याला पाहावं लागते, तरच तो भगवान आपल्याला दिसतो, अन्यथा दिसत नाही. कारण भगवान हा निर्गुण निराकार आहे आणि मानव हा आकार आहे, आकारात आहे, म्हणून आपण एकमेकाला पाहू शकतो. पण आपल्यामध्ये विकार आहे ना, आपल्यामध्ये विकार नाही का? आकारातच विकार आहे, म्हणून आपण चुकतो, म्हणून आपण चुकतो. आणि त्या चुकीला भगवानी क्षमा करतो, पण जास्ती मोठी चूक नाही पाहिजे. तुम्हाला आता एक उदाहरण देतो. आपल्या घरासमोर दारू पिऊन पाठ येऊ नये म्हणून पाठी लागून राहते, लागून राहते ना. आता माझा मूळ परिसरात मी मार्ग घेत आहो पहिल्यापासूनच. एक साधा सेवक आहे, त्याला सर्व समजावून सांगितले की बाबा रे ही पाटीला आणि आपल्या घरचा कोणीही व्यक्ती जरी दारू पिऊन आला तर त्याला प्रवेश द्यायचा नाही. कारण का, हा आपल्या बाबाचा व्यसनमुक्तीचा प्रचार आणि प्रसार आहे. नाही, ही पाटी जर लावली का तर आपल्याला या घरी जाता येणार नाही दारू पिऊन, हे लोकांना कळलं पाहिजे आणि तो चांगल्या स्थितीत आला पाहिजे. म्हणजेच का हा प्रचार आणि प्रसार आहे. आता त्या व्यक्तीच्या घरी झालं काय, साधा सेवक किती याच्यात येऊन जातं का, त्या बाईचा मेवणा आला, काय मेवणा आला, मेवणा आल्यानंतर आपण पाहुणचार वगैरे तर होते काय, चहा पाणी. त्याला बाईला त्या बाईला एवढं समजायला पाहिजे, मेवणा आला हा दारू पिऊन आहे, तर याला सर्व समजावून सांगायला पाहिजे, बाबा रे भाऊ माझ्या घरी पिऊन येणं जमत नाही, माझ्या घरी पिऊन येणं जमत नाही, तू बाहेरच राहा, तुला काय बोलायचं आहे बाहेरून बोल
आणि मला.
ते बाईने त्या त्याला घरात घेतलं, चहा पाणी केलं. चहा पाणी केल्यानंतर नवऱ्याला माहित नव्हतं, ह्या गोष्टी नवऱ्याला माहित नव्हतं. आता तो दारू दारू पिऊन होता, चहा पाणी घेतला आणि गेला. आता रात्री काय झालं, त्या बाईच्या नवऱ्याची तब्येत बिघडली. आता बिघडली तर बिघडली, अशी बिघडली की सन्नता. आणि तेवढ्या रात्री त्या बाईने मला फोन केला, आजी म्हणे माझ्या नवऱ्याला खूप ताप आहे. म्हटलं काहून ताप आला? तो तर चांगला बनला होता. म्हटलं काहून ताप आला? नाही म्हणे माहित नाही, काहीतरी चूक झाली असेल बेटा म्हटलं तुझ्या हातून, तुझ्या हातून काहीतरी चूक झाली असेल. तर नाही नाही म्हणा, नाही म्हटलं तू पहा, तुम्ही पडताळून पहा. तर तिच्या डोक्यात लाईट लागलं. हो म्हणे माझा मेवना आला होता म्हणे आणि तो दारू पिऊन होता म्हणे. हा म्हटलं हेच तर चूक झाली बाई म्हटलं तुझ्या हातून, त्याला बाहेरच ठेवायला पाहिजे होता, काही पाणी सुद्धा द्यायला नव्हतं पाहिजे म्हटलं, कारण की बाबांचा शब्द तुनं मोडला. दारू पिऊन येऊ नये, आपण दारासमोर पाठी लावतो आणि दारू पिणाऱ्याला आपण आपल्या घरात घेतो, ती आपली चूक नाही का बाई म्हटलं? हो काकाजी म्हणते. मग आता काय करशील म्हटलं, तेवढ्याच रात्री कापूर अगरबत्तीला भगवंताला विनंती कर, हा? आणि माझ्या हातून ही चूक झाली बाबा, मी आता अशी चूक जीवनात करणार नाही असं वचन दे म्हटलं बाबाला. हा? आणि नंतर म्हटलं अकरा फुकाचं तीर्थ तू करून तुझ्या नवऱ्याला दे. त्या बाईने तेवढ्या रात्री जसं सांगितलं तसं केलं आणि त्या नवऱ्याचा ताप उतरला. पहा या मार्गात किती मोठी शक्ती आहे की चूक झाली तरी आपल्याला सजा मिळते आणि चुकीची माफी मागितली तरी ती चूक दुरुस्त होते. म्हणजे केवढी मोठी शक्ती आहे ती. बाबाची कृपा अगाध आहे. या मार्गासारखा मार्ग या जगात नाही आहे. म्हणून सेवकांनो आपण बाबाच्या आदेशाचं पालन करा, तत्व शब्द नियमाचं पालन करा. हे तत्व शब्द नियम म्हणजे मामूली गोष्ट नाही आहे. हे तत्व शब्द नियम म्हणजे आपल्या जीवनातलं कवच कुंडल आहे. या तत्व शब्द नियमाच्या जर बाहेर जाऊन आपण जर कार्य केले तर आपल्याला दुःख भोगावं लागणार. आणि तत्व शब्द नियमाच्या अंतर राहून आपलं जीवन जर सुखमय जर केलं तर आपलं जीवन खरोखरच सुखमय होणार. आजच्या प्रसंगी अजून बरेचसे लोक बोलणारे आहेत नाही, पण आजच्या प्रसंगी मी एवढंच बोलतो आणि मी एवढंच सांगू इच्छितो की जीवनामध्ये तत्व शब्द नियमाच्या बाहेर वागू नका, तत्व शब्द नियमाला जागा आणि आपलं जीवन सुखी समाधानी करा. एवढंच बोलून मी आजचं माझं मार्गदर्शन इथंच समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.